सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आणि माध्यमिक शाळांची गुणवत्ता वाढवण्याबरोबरच ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी सरवडे गावचे स्वर्गीय विजयसिंह मोरे यांनी सहा वर्षांपूर्वी तालुकास्तरीय सराव चाचणी परीक्षा सुरू केली. राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढल्याचं मत आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केलं. सरवडे इथं गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या त्रेसष्टाव्या जयंतीनिमित्त पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची तालुकास्तरीय शिष्यवृत्ती सराव चाचणी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांची गुणवत्ता वाढावी यासाठी स्वर्गीय मोरे यांनी गेल्या सहा वर्षांपासून तालुकास्तरीय सराव चाचणी परीक्षा सुरू केल्यामुळं राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील विद्यार्थी विविध परीक्षांमध्ये यशस्वी होत आहेत, ही कौतुकाची बाब असल्याचं आमदार जयंत आसगावकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान विद्यार्थी गुणवत्ता वाढीचा हा उपक्रम राज्यभर राबवण्याचा मानस प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. दरम्यान तालुकास्तरीय सराव चाचणी परीक्षा उत्साहात पार पडली. यावेळी गीता पाटील, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, गोकुळचे संचालक R K More, Abhijit Tayshete, D S Patil, Namdev Repe, Mahadev Kumbhar, S P Patil, Suresh Sakpal, S K Patil, Shahu Chougule, R R Sutar, Sarpanch Randhir Singh More, Vikramsingh More, B G Kudale, Prakash Patil, Sunil Kudale, Manoj Powar यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.